चला तर मित्रांनो, आज आपण chinese भाषेत रेस्टॉरंटमध्ये जेवण कसे ऑर्डर करायचे ते शिकूया. मला underscore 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 हवे आहे हे चायनीजमध्ये वो याओ underscore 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 असे म्हणतात. तुम्हाला chinese फ्राईड राईस हवा असेल तर म्हणा वो याओ चाओ फान. हे किती आहे हा प्रश्न विचारण्यासाठी जेगे दुओ शाओ छेन असे म्हणा. जर तुम्हाला पाण्याची बाटली कितीची आहे हे विचारायचे असेल तर म्हणा जे पिंग शुएई दुओ शाओ छेन. जेवण झाल्यावर बिल मागण्यासाठी चिंग गेई वो झांगदान हा उपयुक्त वाक्यप्रयोग आहे. समजा तुम्हाला बिल लवकर हवे असेल तर म्हणा छिंग कुआई गेई वो झांगदान. जेवण दिल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी शे शे म्हणा. शे शेनी म्हणजे खूप खूप धन्यवाद. जर तुम्हाला जेवण आवडले तर हन हाव म्हणजे खूप छान. तुमचे जेवण हन हाव होते का? आता तुम्ही chinese रेस्टॉरंटमध्ये कॉन्फिडन्सने जेवण ऑर्डर करू शकता. पुढील भागात आपण आणखी काही उपयुक्त वाक्यप्रयोग शिकू.